तर चला, तुम्हाला हा ब्लॉग बघून कळलंच असेल लग्न झालंय की नाही दोघांचं. तर आपण नाही का
ज्या- ज्यांना कळालं असेल त्यांना कळून म्हणजे ज्यांना
नाही सगळ्यांनाच कळेल, सगळ्या कोणी एवढे एवढं नाहीये.
<laughs> तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा विशालची Mayra YouTube channel.
<laughs> तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा विशालची Mayra YouTube चॅनलला. तर आज काहीतरी महत्वाचा मुद्दा आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे जे आपले रेग्युलर आपल्याला कॉमेंट्स येत राहतात, जे नेहमी नेहमी दरवेळेस Mayra आल्यापासून ज्या कमेंट सुरू झाल्यात त्या आतापर्यंत थांबायचं नाव नाही घेत आहे.
हम्म
त्याच्यामुळे विचार केला की फायनली आज हा थांबूच नाही शकत.
कसं थांबणार आहे कॉमेंट्स?
तुमचं
कसं थांबणार? कारण त्याला पण विचार पडतात ना की अं, Mayra आता इथे कसं काय राहते, घरचे बोलते का नाही बोलत तिला, इतके दिवस थांबते तर असं.
इथेच राहते सासरवाडीला एवढ्या दिवस. हम्म
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आणि महत्वाची गोष्ट अशी की हिच्या गावावरून नाही का काल फोन आलेला हिच्या मम्मीचा. तर हिची मम्मी विचारत होती की किती दिवस म्हणजे असं लपून ठेवणार, काय झालंय.
हम्म
तर तिच्या मम्मीला जरा मी समजवलं काय गोष्ट आहे.
मम्मी मम्मी पण इथेच होती.
तरी पण त्यांचे म्हणजे गावातले लोक वगैरे सर्व ब्लॉग बघतात ना आता आजकाल, सर्व ब्लॉग बघायला लागलेत. मग सर्व विचारतात की असं कसं राहून देतात, एकतर गळ्यात नाही सिंदूर नाही, म्हणजे लग्नाच्या टॉपिकबद्दल आता तुम्हाला माहीतच पडलं असेल थंबनेल बघून कशाबद्दल आम्ही बोलतोय ते. तर गळ्यात नाही सिंदूर नाही, ना नाकात घालते ना काहीच नाही, म्हणजे असं कसं कसं काय राहू.
तरी कानातले घेऊन दिले.
कानातले, हा मागचा ब्लॉग नसेल बघितला तर लवकर जाऊन बघा. यांनी कानातले माझ्याकडून घेतले आणि मला ही बघा ही चेन केली.
कशी वाटली?
जाऊ दे आता काय बोलू तुला. <laughs> मला सरप्राईज भेटलंय, सरप्राईज एकदम बेकारवाला सरप्राईज भेटलंय.
म्हणजे तुम्हाला आवडली नाही? हा?
<laughs>
मेकरवाला म्हणजे चांगलं नाही भेटलं काय?
हा म्हणजे रिटर्न तू जे काही घेतलं ना ते जरा जास्तच हे घेतलं रिटर्न गिफ्ट.
अरे हा, म्हणजे मी नव्हती घ्यायला पाहिजे काही, फक्त मी द्यायला सरप्राईज द्यायला पाहिजे ते, मी नव्हती घ्यायला पाहिजे, आहे की नाही?
<laughs> मग सोनाराच्या दुकानात गेल्यावर लगेच पटापट पटापट मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं, मला ते. तर जाऊ दे आता विषय बंद करू आपण.
मला फक्त कानातले यायचे छोटेवाले, मला ती डिझाईन आवडली बरं, एकदम छोटेवाले बघा बघा ना एकदा.
तर घेतलंय ना तू? हम्म
मला नाही आवडत असे, म्हणजे आमच्याकडे मी बघितलं ते पण असे भेटले मोठमोठाले होते असे, जसे की ती बाय म्हणजे मम्मी घालते तसे टाईपचे होते. मम्मीने मला दोन तीन वेळेस नेलं पण मला आवडच नाही डिझाईन, इकडे आवडली ना तर मग त्याच्यामुळे तुम्हाला <laughs> एकदम अशी बाई.
नाही आवडले? अरे देवा, कसं काय ग? मग तुला कसे पाहिजे होते? असे नाजूक का?
हम्म मस्त
तर जाऊ दे आता ह्यो टॉपिक आपण साईडला ठेवू, हे कानातल्याचं बघू. अजून तुला कोणते कानातले आवडतात?
तसं मला भरपूर केलेलं आहे ना, पण मी घातलंच नाही बा नाकामध्ये. त्या दिवशी नथ घेतली पण मी घातलीच नाही, नख नाही त्याला उडा
नाही, नथ काढून आता व्हिडिओ काढला होता ना तू, आता मागचा व्हिडिओ तुझा नथ औंदाच गवरीस बाई मी सोळाव गाठल ग.
<laughs> हा हा ती चिपकवायची होती. अहो मी आज ऐका पण
चवळी दाटली अंगाला बाई कापड का फाटल ग, काळीज माझ धडधड कर
पण मी
क्या दर्द है तेरी आवाज में छोरे।
काय म्हणते, माझे आयब्रो बाकी उडायला झालेत तर.
उडत कशी करत होती. हम्म बघितला आयब्रो बिब्रो. आता हे विषय आपण बाजूला ठेवू, जाऊ दे आता. तो काय आपण काय कोणता ब्लॉग?
अहो मला कमेंट्स यायली मला की आयब्रो जरा हे आपलं स्टे, त्याला हे स्टेप दे मस्त.
हा सेप देऊचा.
हम्म द्यायचं ना स्टेप मग.
अच्छा
पण ना लय जास्त प्रॉब्लेम होती त्या आयब्रो करायच्या टायमाला, कारण माझे असे केसले केस माहिती का असे एकदम जाडवाले ना, तर जास्त प्रॉब्लेम येते मला असे आयब्रो करायला, त्याच्यामुळे मला करू वाटत नाही जास्त.
जाऊ जाऊ उद्या. थांब थांब इथे केस. हम्म हम्म मग तू एकदम पतले आयब्रो मला वाटतंय.
बापले बॅक कर दिसन, कारण मग मम्मी मला अशी गावाकडं अशी म्हणजे दर मंथला ना ती करू देत आयब्रो, ती म्हणते असे जाडवाला छान दिसतात तुला.
बरं तू हम्म आणि तू हे केस असे का कापले का?
हम्म
थोडे ते पहिल्याचेच चांगले होते, ते बोलत होते ना तुला, मग काय कापले असे?
कोणती केस
हम्म?
कापले?
हा कट केलेत ना तू खालून.
हा कट केले आणि ते मग कट करावंच लागणार स्ट्रेटनिंग करायचं टाइम.
हम्म. अजून तुला मंगळसूत्र कोणत्या कलरचं आवडेल? <laughs> कोणत्या कलर?
मंगळसूत्र कोणत्या कलरचं असते?
अच्छा ठीक आहे, गोल्डनच असतं ते.
मंगळसूत्र गोल्ड म्हणलं की कसं होतंय गोल्ड?
आजकाल गोल्ड खूप महाग झालंय. गेलो होतो तेव्हाच माहित पडलं मला. बाप रे बाप.
कसं होतंय तुम्हाला आहे ना पण गोल्ड वलचे,
हम्म मला नाही आवडत पण घालायला, मला भीती वाटते हरवेल बिरवेल त्याची पडली बिडली तर.
मग याची भीती नाही वाटत काय तुम्हाला गळ्यात घातलं याला?
याचं काय नाही, तू दिलेलं आहे ना
हम्म ती पडली तरी चालते ना.
मग ते आता तू दिलेलं म्हणजे काढणार नाही मी.
पण मला असं वाटतंय ह्या अशी दर्शी थोडीशी बाहेर काढावं, ते दिसायला पण पाहिजे आपल्याला ते सगळ्याला.
नको नको नको, मला नाही दिस मला नाही आवडत असं दिसायला. तर जाऊ द्या, आपला टॉपिक जो आहे तो तर.
बापरे, एक साईडनं तरी दिसू द्या, असं मला दिसू द्या, छान दिसा ना अशी थोडीशी वरती काढा माझ्यासाठी.
अरे बाबा ठीक काढून टाकू का? थांब, काही नाही एवढं.
नाही.
हा तर नाही का टॉपिकवर वापस येऊ आपण. महत्वाचा मुद्दा, लग्न झालंय की नाही तुमचं?
हम्म
तर बघा, काही कारणामुळे मी सांगू नाही शकलो लग्न झालंय का नाही झालंय.
मग
तुम्हाला आता कळतच असेल की आता ही एवढ्या दिवस राहते आमच्या घरी, सासूरवाडीला, म्हणजे हिच्या सासूरवाडीला राहते, तर त्याच्यावरून अंदाजा लागलाच असेल काही जणांना. तरीही काही जण मला क्वेश्चन विचारतात की एवढ्या दिवस कसं काय राहते, तुमचं लग्न झालंय की नाही दादा सांगा वहिनी.
आणि सगळ्यांच्या सगळ्याला विचार येत असतोय, कारण इतके दिवस कसं काय राहत.
हा मग तुमचं पण बरोबरच आहे, यायलाच पाहिजे विचार.
हम्म
पण आता समजायला पाहिजे. माझ्या काही कारणामुळे मी ते सांगू शकत नाही, तुम्हाला क्लिअर पण नाही सांगू शकत. फक्त तुम्ही समजून जा की लग्न झालंय का नाही. ही एवढ्या दिवस राहते इकडे, तर आपल्याला लग्नाचे ब्लॉग पण मी सर्व शूट केलेत, तुम्हाला बघायला खूपच जास्त मजा येणार आहे, सर्वात जास्त मजा त्या ब्लॉगला. पण आता त्याला काही वेळ आहे, वेळ म्हणजे आता मलाच नाही माहीत किती वेळ लागणार त्याला त्या गोष्टीला, पण खूप जास्त मजा येणार आहे. तुम्ही एक्सायटेड असाल मला माहिती आहे पहिल्यापासून, मी पण एक्सायटेड आहे तुम्हाला दाखवायला, असं काही नाही, मी सर्व
सगळे तयारीमध्ये आहे आम्ही, पण टाइम आले की आम्ही सर्व दाखवतो तुम्हाला.
हा तर तुम्ही समजून जा आमच्या दोघांचं लग्न झालंय की नाही.
<laughs>
हा असं म्हणजे कोणी हिच्या गावाकडचे पण, आता हिच्या घरचे पण, हिचे नातेवाईक सुद्धा एवढे दिवस एक एखाद्या पोरीला कसं काय राहून देतील माझ्या घरी माझ्यासोबत, तर
एक सोबत हम्म एवढं क्लोज
हम्म हा नाही राहून देऊ शकत.
इकडे म्हणजे शहरामध्ये काही वाटत नाही असं, पण गावाकडे कारण गावाकडे जास्त विचार करतात की गळ्यात नाही, हातात नाही, पायात नाही, म्हणजे इथं टिकली नाही, काय नाही.
हम्म जास्तच वाट हम्म हम्म. आणि तो पण वेळ आलेला आहे आपला, म्हणजे फुल अँड फायनलचा, तर लवकरच ते पण होणार आहे.
हम्म
फक्त आता थोडे काही दिवसच बाकी आहेत मला वाटतं. पुढच्या हेअरिंगला माझं कंप्लीट होईल असं मला वाटतं, कारण की मला कोर्टात उभा केलेला ना तेव्हा कोण येत नाही कोण जात नाही, तर वन साइडेड आपलं सर्व काही फायनल होणार आहे पुढच्या हेअरिंगला. तर त्याची पण वाट बघतोय मी, लवकरातल्या लवकर झाले तर तुम्हालाही चांगलं बघायला आणि मलाही चांगलं.
तुम्ही एक पण आपलं काय बोलते त्याला,
काय बोलतात,
कोर्टची जर तुमची तारीख आली की एक पण तुम्ही मिस करत नाही, जाताच ना तुम्ही, तुमचं जाता करता, बाकीच्या काही गरजच नाही ना कशाची.
हा मी मी नाही मिस करत. हा हा राहू दे, मला मला माझं हे पूर्ण करायचंय, म्हणजे मी कोर्टात जातो हे कोणी या येण्यासाठी नाही, मी माझं माझं मला जी तारीख दिली मी त्या तारीखला जातो. पुढे विचार करून तो जज पण बोलेल की बाबा तू तर येत होता, दर तारखेला तुझी प्रेझेंटी लागते, समोरची पार्टी नाहीये नाही येत, तिला काही गरज नाही. तर
एकटे जाते तीन चार पाच वाजता, कधी कधी सहा वाजता घरी, सकाळपासून उपाशी असतात, कोर्टामध्ये जाते तर
हा खूप प्रॉब्लेम होता, खूप प्रॉब्लेम होतो. आणि अजून सुद्धा माझ्यावरती हा अजून पण दोन तीन केस त्याच्याच रिलेटेड आहे, अजून पण त्या तारखेंना पण वेगळं जावं लागतं, ह्या तारखेला पण वेगळं जावं लागतं.
कालच जाऊन आले तीन तारखेला त्यांची काल.
ह्याच तारखेपासून सुटका भेटणार आहे मला पुढच्या हिअरिंगला, पण पुढच्या अजूनही केसेस माझ्यावरती आहे, तर त्याचं पण लवकरच होईल मला वाटतं. हे झाल्यानंतर ते पण त्याच रिलेटेड आहे ना केस, मग ते पण पटापट होऊन जाईल मला वाटतं. असं मी काहीच एवढी मोठी चुकी केलेली नाहीये, समोरच्या पार्टीनेच तुम्हाला माहित आहे जे काही केलंय ते, आणि त्याचा गम पस्तावा नाहीये कोणाला.
फक्त मी जातो कोर्टामध्ये येतो, हे फक्त माझंच चालू आहे, जाणं येणं जाणं येणं. आणि प्रॉब्लेम फक्त मला वाटतं मला आणि माझ्या फॅमिलीला झालेला आहे, बाकी कोणाला झालेला नाही आहे. एवढं सगळं करून सुद्धा माझ्यावरती केसेस आहेत. म्हणजे पहिल्याच जाऊ दे आता, ह्या चांगल्या याच्यामध्ये ते जुन्या गोष्टी काढायच्या नाही. माझे पहिल्याचे ब्लॉग बघितले असतील तर सर्व हे रट गाण्याचंच आहे, कारण की नाही का ज्याच्यावर ते बीतते ना ते त्यालाच कळतं. आता मी कोर्टात जातो, कोर्टातून येतो, हे माझ्या डोक्याला किती टेन्शन आहे, माझ्या घरच्यांना किती टेन्शन आहे. कोर्टाची फीज असते, परत लोक काय काय आरोप,
घरच्याला दादा पण तिकडं आमच्या घरच्याला पण टेन्शन असतं माहिती आहे का, कधी फायनल होते कधी काय दाखवते.
हा यांच्या घरच्यांना पण आता हा हा दरवेळेस फोन आला घरच्यांचा, याच्या आईचा, तर एकच क्वेश्चन विचारते, विशाल कधी फायनल होणार आहे? आता मी पण त्याचं उत्तर देऊन देऊन थकलेलो आहे, कारण की मला सुद्धा अजून माहिती नाही कोर्टाचं काम कसं असतं. हे फक्त ते जज लोक आणि वकील लोकच समजू शकतात, बाकी काही नाही. तर तुम्ही समजून जा फक्त की झालेलं आहे की नाही, आणि थोड्याच दिवसात आपलं गळ्यात आणि माथ्यावर ते तुम्हाला सर्व काही दिसेल.
<laughs>
फक्त थोडा वेळ वाट बघा माझ्यासाठी. मी रिक्वेस्ट करतो तुम्हाला.
असं सपोर्ट देत राहा, जसं म्हणजे कॉमेंट्स पण करत करत राहा, असं नाही चुकीच्या कॉमेंट्स नाही करत, विचारायचंच सगळ्याला माहिती आहे का.
हा ते चुकीच्या कॉमेंट्स म्हणजे चुकीच्या नसतात त्या ॲक्च्युली.
हम्म
आपण जर काही वेगळं वागलो तरच आपल्याला कॉमेंट्स येणार आहे, बरोबर?
हम्म
तर ते त्या कमेंट्स पण करत राहा, कारण की आम्ही आमच्या चुकीपासूनच शिकायला भेटेल आम्हाला पुढे पण, बरोबर?
काय चूक आहे ते सांगतेत ना आपल्याला, मग काय मग.
हा मग त्याच्यापासूनच आपल्याला शिकायला भेटेल की ह्या चुक्या आपण परत परत करू नये, बरोबर ना?
हम्म
तर तुमच्यापासून नाही का जरा काही गोष्टी लपून ठेवल्या त्याच्याबद्दल माफ करा मला, कारण की तुम्हालाही माहीत आहे काय झालं होतं, काय सिच्युएशन आहे माझी.
हम्म
तर काही गो गोष्टी नाही का लपून ठेवाव्या लागल्या. तुम्हाला माहीत आहे मागच्याच्या मागच्या खूप साऱ्या ब्लॉगमध्ये मी शॉपिंग केलेली होणाऱ्या वाईफसाठी, तो पण ब्लॉग आपला तेव्हापासून आपलं
<laughs> त्याने बघितलेलं सगळं काय काय घेतलेलं आहे मला, काय काय नाही.
हम्म सगळ्या घेतलेलं आहे मी तिला. साड्यांचा ब्लॉग बघितला असेल, नसेल बघितला तर लवकर लवकर स्टार्टिंग पासून जाऊन बघा. तेव्हापासून आमचं नाही का फिक्स झालं होतं, हिच्या घरच्याचं माझ्या घरच्यांचं बोलणं चालू होतं त्यावेळेस, आणि फिक्स झालं होतं म्हणजे त्याच्या अगोदर त्याच्या अगोदरपासून मी कॉलवर तर तुला बोलायचंच
वा, आणि तुम्ही बोलत होते की नाही मला कॉलवर? हॅलो, कॉलवर का टाइम आहे का, बिझी आहे का, एवढं मला काय घाबरत होते काय बोलायला मला?
नाही. मी मी कशाला घाबरू?
मग
अरे मला वाटतं तू का काहीतरी कामात असशील, त्याच्यामुळे मी पहिलं
कधी कॉल केले की हॅलो कामात आहे का, टाइम आहे का, का बिझी आहे, फ्री आहे का, बिझी नाही फ्री आहे का, असं होतं मला कधी पण.
फ्री आहे का, फ्री आहे का?
आणि हा परत काय विचारलं क्वेश्चन, जनरल नॉलेज.
आणि काय आहे माहिती का, हे फ्री आहे का कारण नाही का, हे का विचारतो मी बिझी आहे का फ्री आहे, कारण की नाही का मी जेव्हा कामात असलो आणि जर मला कोणी डिस्टर्ब केलं तर मला खूप जास्त राग येतो त्या गोष्टीचा. कामात लक्ष असलं तर फक्त कामच करावं माणसाने, आणि जर माझ्या कामामध्ये कोणी आलं तर मला राग येतो, तुलाही माहित आहे.
हम्म हे पाहिजे आतमध्ये दुसरा
दिसू दे आता, काही नाही होणार. हा
आ ती लावून घ्या ना, बटन लावून घ्या ते.
अच्छा हे आहे का.
हम्म
हा तर माझ्या कामामध्ये असलं तर मला सुद्धा राग येतो, त्याच्यामुळे मी नाही का हिला पहिले फोन करून विचारायचो, ते वाजू नको तिकडे हलता नाही, त्याच्यामुळे मी हिला फोन करून विचारायचो फ्री आहे का, बिझी तर नाही आहे ना कोणत्या कामात, त्यावेळेच्या गोष्टी, आताच्या नाही, म्हणजे लग्न ठरायच्या अगोदरच्या, त्यावेळेस आम्ही दोघं एकमेकांना बोलायचो थोडं फोनवर कन्व्हर्सेशन.
हम्म मम्मीला विचारायचे ते MAYRA कुठे, MAYRA जा झोपेलच राहायचे.
जेव्हा आपण फोन केले जेव्हा पण फोन केले नाही याची मम्मी उचलायची, बोला ना Vishal. <laughs> बोलायचं MAYRA कुठे, झोपलेली आहे ती. किती वाजता झोपून उठायची तू खरं सांग?
अहो आमच्याकडं दुपारी मी कधी एक दुपारी झोपेलच राहायची माहितीये का.
नाही दुपारी, अरे सॉरी, मीच अकरा वाजता उठतो, दहा. हम्म तर जेव्हा पण फोन आला, MAYRA कुठे, झोपलेली आहे ती, मी बोलायचो उठवा ना तिला, मग बोलायचो तू झोपली होती का, अरे खाली उघड डिस्टर्ब केला तुला.
हम्म डबल कॉल कट करून टाकायची. मी मॅसेज करायचे सिंग करत होते तुम्ही लवकर. मग रात्रीला आपण नाही सकाळी गुड मॉर्निंग बोललं तर डायरेक्ट संध्याकाळी गुड नाईट होतं मला, आणि संध्याकाळी गुड नाईट बोललं तर सकाळी डायरेक्ट गुड मॉर्निंग होतं.
मेसेज पण नाही. अरे मी का का नव्हतो मेसेज करत, कारण की मी कामात असायचो आणि कामात असल्यामुळे आता तुम्हाला हा सॉरी हा अजून एक गोष्ट की भरपूर कमेंट आहेत, स्टार्टिंग पासून कमेंट आहेत की Vishal दादा तू काय जॉब करतोस, तर त्या गोष्टीचं म्हणजे आता मी बिझी बिझी बोलतोय ना, तर मी आजपर्यंत कधीच सांगितलं नाही, पण तुम्हाला आज सांगतोय.
हम्म
पहिले माझं नाही का, पहिलेच नाही आताच सांगतो, चला ठीक आहे. तर मी नाही का शेअर मार्केटवर ट्रेडिंग करतो, हे मी आजपर्यंत कोणालाच सांगितलं नाही, कारण की हे ट्रेडिंग एक जॉब नाही आहे, हे असंच टाइमपास म्हणून करतो मी शिकण्यासाठी. आणि कधीपासून स्टार्ट केले माहिती आहे का मी, करोना करोनापासून मी ह्या गोष्टीमध्ये लक्ष देण्यास सुरुवात केलेली ट्रेडिंगच्या गोष्टीमध्ये, आणि ट्रेडिंगचे क्लासेस वगैरे घेतले मी ऑनलाईन.
मी विचारलं तुम्हाला, मी पण विचारलं तर हाच क्रश क्वेश्चन कॉलवर, तर मला मला बोलले होते की मी ट्रेडिंग करतोय.
हा हा मग ते सर्व विचारतात.
बापरे, मी तर युट्यूबला दुसऱ्या दिवशी सर्च करून पाहिलं की मोबाईल कट नाही, मोबाईल कट झाल्याबरोबर ट्रेडिंग असते का, मी ऐकलेलं होतं, पण मी बापरे ट्रेडिंगचं
हा आज आज पण मी एक ट्रेड घेतलेला, थांबा तुम्हाला दाखवतो. आज पण मी एक ट्रेड घेतलेला, त्याच्यामध्ये हे बघा, तुम्हाला दिसत नसेल, आज मला झालेलं आहे सत्तावीसशे रुपयेचं प्रॉफिट. दोन हजार सातशेचं प्रॉफिट हे फक्त मी किती दोन तासाच्या मध्ये कव्हर केलेलं आहे.
पण आता रोज डेलीसाठी नाहीये ते.
हे डेलीसाठी नाही,
शेअर मार्केट म्हणजे ते चालू असेल तरच होऊ शकतं आहे की नाही?
हम्म सॅटर्डे संडे ऑफ असतो.
हम्म. कधी त्याच्यामध्ये लॉस आहे, कधी प्रॉफिट पण भेटू शकते, असं नाहीये.
हा, त्याच्यामुळे मी हा जॉबचं सांगितलं नाही, मी सांगूच नव्हतं शकत, कारण की हा जॉब नाहीये. साईड बाय साईड मी हे सगळं करतो. तर कधी लॉस पण होतो, कधी प्रॉफिट पण होतं, पण जास्त तर प्रॉफिटच होतं माझं, कारण की मी खूप शॉर्ट टर्म साठी करतो.
हा, ते पण आहे.
शॉर्ट म्हणजे
लगेच काढून येते ते, म्हणजे कट करून टाकते एकदा फायदा झाली.
माझं नाही का डेलीचं कसं आहे माहितीये का, एक हजार रुपये प्रॉफिट निघालं तर डायरेक्टली बंद करून टाकतो मी.
हम्म.
डेलीचं एक हजार प्रॉफिट काढतो मी माझ्या याच्यामधून. आणि फक्त लॉट साईज म्हणजे लॉट साईज हे फक्त काही जणांना माहीत असेल जे शेअर मार्केटमध्ये पहिल्यापासून थोडीफार थोडीफार नाही का नॉलेज असेल शेअर मार्केटचं, त्याच्यामुळे मी लॉट साईज सांगतो. दोन ते तीन लॉट साईज मध्येच काम करतो. त्या दोन ते तीन लॉट घेतले ना त्याच्यामध्ये पूर्ण काम माझं होऊन जातं. एक हजार रुपये, पंधराशे, दोन हजार रुपये प्रॉफिट काढतो आणि त्याच्यानंतर स्टॉप होऊन जातो, बंद. त्याच्यानंतर बघत नाही, कारण की माझे लॉसेस नाही घेते.
मला शिकाव सांगा, पण ते सांगा मला पहिलं.
ते शिकायची गोष्ट म्हणजे त्याला पूर्ण वेळ द्यावा लागतो आणि तुला वेळ नाहीये. <laughs> वेळ नाही. आता तुला डान्स क्लास पण लावायचे.
हम्म.
डान्स क्लास करशील का ते करशील?
मला मी जर रील काढायचं असलं की अहो ये लवकर, काढ लवकर, चाल लवकर, असं बोलते मला. मी कामामध्ये असते कशी ना काही काही ना काही कामामध्ये.
मग माझ्या बायकोची एवढी सगळेजण तारीफ करतात, किती चांगलं वाटतं, एवढी सुंदर बायको भेटली विशाल दादा, वहिनी खूप सुंदर दिसते.
तुम्ही मला सुंदर नाही का? मी सुंदर आहे काय?
मी नाही एवढे, बघ ना काळा.
सगळ्यांना तुम्ही पण आवडते.
हा, आवडत असेल
मग मग आपण दोघं पण आवडतो सगळ्यांना.
ठीक आहे, पण मला माझ्या बायकोची तारीफ केल्यावर आवडतं ना.
एवढी पण नका तारीफ करू.
काय होईल त्याने?
ओरिजिनल वाली करता का खोटी वाली करता?
तुला नाही माहित का?
हम्म, मग शर्ट लय छान दिसते तुम्हाला.
तर अजून thank you so much.
मीच घेऊन दिलेलं आहे.
तू घेऊन दिलेले पैसे मी दिलेले आहेत. तुझी चॉईस आहे.
बर, मी आतापर्यंत एक गिफ्ट दिलंय का नाही तुम्हाला?
हा, हे बघा.
आणि ते पण लपून ठेवलंय. मला असं आवडत नाही बाबा दिसायला बघ दिसाय, पण मला दाखवायचंय देईल ना, मी घेतलेलं आहे.
अरे कशाला, मला नाही आवडत. हा बरं आहे.
दुसरं उद्यापासून तुम्ही बाहेर आतमध्ये टाकून ठेवा. लोक दाखवासाठी करते, तुम्ही आतमध्ये टाकून ठेवता. अशी राहते थोडा वेळ.
ए नको, मला लगेच तरी होत.
अरे
चल, माझी खेचते हा ही, म्हणजे खिल्ली उडवते माझी. खिल्ली म्हणजे मजाक करते माझ्यासोबत. चल तिकडे ब्लॉगचं, तुम्ही ब्लॉग बघायला आले का हे सगळं चेन बिन बघायला आले, मला काही समजत नाहीये. ब्लॉग बघायचं ना,
तुम्ही आता काय बोले मला ते सांगा आता.
काय
काय खेचते?
खेचते म्हणजे खिल्ली उडवते, खिल्ली म्हणजे मजाक करते, मजाक करते म्हणजे टीज, टीज नाही आवडत.
मला नाही मजा करता खरंच, मला नाही आवडत बरं मजाक बिजाक करायला नाही आवडत.
बापरे, आता मग <laughs> सांग ना.
फक्त दाखवा म्हणलं एक चेन.
ए दाखवली, बघितलं ना तुम्ही? बस बस, त्यांनी बघितलं सगळं. जो मेन टॉपिक आहे ते बिचारे ब्लॉग बघण्यासाठी आलेत आपले.
मी कोणाचेच असं बोलत
काय बोला लुला
असं नका बोलत जाऊ. मला मजाक आवडत नाही, मी दुसऱ्याची मजाक पण करत नाही आणि असे उडवत पण नाही. काय बोलत त्याला ते, काय बोलते त्याला,
मजाक नाही करत. हा बस तेवढंच, कट.
हा मजाक नाही करत. <laughs>
हा तर तर सांगायची गोष्ट एवढीच होती की लग्न झालंय का नाही याच्यावर आपण हा ब्लॉग शूट केलेला आहे.
चला.
तर नाही का तुम्ही दहा वेळेस एकच प्रश्न नका विचारू की लग्न झालंय की नाही, लग्न झालंय की नाही. तर ह्या ह्या ब्लॉगवरून तुम्ही फक्त एक अंदाजा लावा ही एवढे दिवस का राहते, हिच्या घरचे कसे राहून देत आहे तिला. परत गावातले लोक, हिचे नातेवाईक, म्हणजे नातेवाईक तर क्वेश्चन विचारतात आपल्यावरून जास्त नाही का, नातेवाईकांना आपली पडलेली असते, मला तर असं वाटतं. आमचे नातेवाईक तर लग एवढे बापरे जाऊ दे, आमच्या नातेवाईकच काही नाही काढायचं. नातेवाईकांचं मुलगी एवढ्या दिवस राहते कसं, हा क्वेश्चन हिच्या आईला येत असेल. तर सगळे नातेवाईक पण आपल्या जे कार्यक्रम होता त्याला आले होते, बरोबर आहे की नाही?
हम्म
त्याच्यामुळे हा क्वेश्चन त्यांना, हिच्या आईला वगैरे कोणी विचारत नाही, कारण की सर्वांना माहित आहे मुलगी पाठवलेली आहे तर काही ते काही, फक्त तुम्हाला नव्हतं माहित, नातेवाईक हा विचार येतो, म्हणजे तुम्हाला नव्हतं माहित, तर मी आज तुम्हाला सांगितलेलं आहे.
ज्यांना माहित नाही त्याला विचारतच ना हो, मग सगळं. हो
आणि तुम्ही नंतरचे ब्लॉग बघायला एक्सायटेड असाल मला माहित आहे, तर ते पण ब्लॉग आपले लवकरच येतील. फक्त एकदा हा फायनल रिझल्ट लागू द्या, त्याच्यानंतर फटाफट आपले ब्लॉग येतील, तुम्हालाही बघायला खूप आनंद होईल आणि मलाही दाखवायला आनंद होईल. तर आत्तापुरतं एवढंच. तुला अजून काय बोलायचं तर बोलू शकतेस.
नाही ना, तुम्ही बोलत असताना स्टे मी कुठं स्टॉप नाही करत तुम्हाला माहिती आहे का,
नाही नाही मला स्टॉप करते तू.
कारण मी जास्त मधामध्ये मला जास्त कॉमेंट्स येले की मी मो विशालला बोलूच देत नाही.
हा मग आता बोल.
सॉरी नाव घेतल्याबद्दल.
अरे बापरे,
हम्म तुमचं नाव म्हणजे तुमच्या मध्ये मध्ये बोलते ना मी, तसं नाही आवडत.
हा तुम्हाला माहितीच पडलं असेल आता.
मी ना एकदा बोलायला लागले तर स्टॉपच घेत नाही. पटापट पटापट जे आलं म्हणत ते बोलून टाकते, असं आहे माझं काम.
हम्म
हम्म मग
मग काय बोलत राहा असंच, मला बोलतानाच आवडते तू.
<laughs> लय बडबड करते ना मी.
<laughs> नाही चालेल ना,
हा तर मग आमचं लग्न
बोलायला काय ऐकायला पण माणूस पाहिजे ना, ऐकणारा इम्पॉर्टंट आहे.
नाही काय, तुम्ही आहे ना ऐकणारे.
मग ते तुम्ही फक्त दहा मिनिटं नाही ऐकू शकत.
मग मी ना किती बडबड केली ना,
बघितलं किती बाया बडबड करते MAYRA, विशालला बोलू देत जा, आणि मी हिचं चोवीस तास ऐकत राहतो. विचार करा. <laughs>
कधी ऐकलं ते माझ्या चोवीस चोवीस तास किती तास राहते माझ्याजवळ.
माझ्याजवळ पण असतो ना.
आणि तो किती बोलत असतो, मी तो किती बोलतो.
हा तो हा
आता सध्या बाहेर गेलेला नाही माझं पिल्लू.
तर ब्लॉग एंड करायचा. तर चला, तुम्हाला हा ब्लॉग बघून कळलंच असेल लग्न झालंय की नाही दोघांचं. तर आपण नाही का
ज्या ज्यांना कळालं असेल त्यांना कळून, म्हणजे ज्यांना
नाही सगळ्यांनाच कळेल, सगळे कोणी एवढे एवढं नाहीये.
<laughs> ते पण आहे.
<laughs> आणि ज्यांना कळालं नाही ते समजून घ्या.
आणि जे जे ज्यांना कळत नाही ते म्हणजे येडं डबल विचारतात की झालेलं, डबल तेच प्रश्न विचारतात, आहे की नाही बरं?
आता विचारू नका, सगळ्यांना कळलंच असेल.
हम्म.
तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. तर ब्लॉग आवडला असेल, नेक्स्ट ब्लॉगची आतुरता असेल तर आपल्या नाही का चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी आपले, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही सगळ्यात अगोदर ब्लॉग बघू शकता आपले नवीन अपलोड झालेले.
आतुरता असणार.
त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.
किट्टू दादा आवाज येतोय माझ्या बाहेरून, बघितलं?
आणि हा किट्टू दादाला बोलो जा, ब्लॉग एंड आपण किट्टू दादा आल्यावर करू.
थांबा दोन मिनिटं.
चला आता आपला हा किट्टू दादा आलेला आहे, वरती चढतोय बघा. हळू नको, इकडे बस. चल, आपल्याला नाही का काय करायचं माहिती का इथं काय करत होता तू तिकडे?
ड्रॉइंग करत, ड्रॉइंग ड्रॉइंग
ड्रॉइंग.
ड्रॉइंग ना. चल, आपल्याला हा ब्लॉग एंड करायचा आहे.
ड्रॉइंग बघा कुठे कुठे केली.
थांब थांब ना,
इकडं बघ. नाही.
नको दिसलं लोकपणे.
हा थांब. आता आपल्याला ब्लॉग एंड करायचा आहे किट्टू दादा. ब्लॉग एंड करू दे ना का त्याला. हा
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काय ते
<laughs> काय असते? हा परत परत
अं, अजून बेल आयकॉन दिले खाली त्याला दाबा.
हा बेल आयकन दिलाय त्याला खाली दाबा. अजून
अजून लाईक करा, अजून सबस्क्राईब करा.
छच्चाई याचं तरी ऐकून सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या.
मम्मी पप्पाला.
अच्छा मला पिल्ल गोल.
आणि किट्टू दादाला पण द्या, ज्युनियर करा युट्यूब चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा.